May I come in?
Yes please. तुम्ही जे मुलाखतीला आला आहात आज, येताना तुम्हाला काही तकलीफ वगैरे झाली का?
नाही.
बघू फाईल बघू तुमची. ठीक आहे, एक प्रश्न विचारतो तुम्हाला, तुमच्याबद्दल मला डिटेलमध्ये सांगा.
हा सांगते तुम्हाला माझ्याबद्दल डिटेल मध्ये, म्हणजे तुम्ही करा सगळ्या गावभर. असंच एकदा सांगितलं होतं तर सगळं माझं लग्न मोडलं होतं जमलेलं. मला नाही करायची तुमची नोकरी फोकरी. दाखवा माझी फाईल.
दादा, तुला ती शेजारची साक्षी आवडते का?
दीदी, मला तिनं लई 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 आवडते.
पण तिला तू आवडत नाहीस. काळ्या तोंडाचं तोंड बघ आरशात. अहो, 1 ते 50 मधला कुठला तरी एक अंक निवडा.
30.
आता तुम्ही मला 30 दिवसापर्यंत अजिबात बोलायचं नाही.
हे काय बरोबर नाही हा, हे साफ साफ चुकीचं आहे. मला अजून एक चान्स दे.
बरं चालतंय, ठीक आहे. अजून एकदा 1 ते 50 मधला अजून एक अंक निवडा.
50. एकदम चुप. 50 दिवस गपचूप बसायचा. भांडकुदळी बाई कुठली, तोंडातून शब्द काढलीस तर बक्की घाल नाकावर. थंडपाट 50 दिवस.
सांचे पप्पा, आपली सोयरीक झालं तेव्हा तुम्ही काय की मला 12,000चा फोन दिल्या होत्या होय?
दिलतो की.
आणि आपल्या लग्नामध्ये ते सुरगी सुटताना किती मजा आली होय की?
होय बाबा, मजा आली, लई मजा आली.
होय सानूचे पप्पा, तुम्हाला सगळं ध्यान आहे बघा, तुम्ही लई प्रेम करता माझ्यावर होय की?
मी कसं विसरतोय, त्या दिवशी तर माझ्या जिंदगीला हँडगा लागला होता.
कुएं में कूद के मर जाना यार तुम.
आई, मला एक सांग, तुझा जन्म कधी झालाय?
सोमवारी.
हा.
बरं, तुमचा कधी झालाय?
मजा रविवारी.
शक्यच नाही.
का?
अहो, रविवार तर सुट्टी राहते की, मला काय उल्लू बनवायले काय?
काय बोंगाड माझ्या नशिबाला आलं रे देवा.
टिप्या सुनी, मागे काही दिवसाच्या आधी चोर पकडायची मशीन बनवली होती.
मग?
मग ती मशीन रशियात लावली, एका दिवसात 32 चोर पकडले होते.
मग?
मग काय, ते मशीन चीनमध्ये लावली, एका दिवसात 49 चोर पकडले होते.
मग?
मग तेच मशीन भारतात आणले.
मग?
मग काय, एक तासात मशीनच चोरीला गेली.
अट्टेल चोर आहेत आपल्या इथं, तुमच्या दोघासारखे. तुम्ही माहित आहे मला, दोघ जण बी पाकिटातले पैसे चोरता. उठता का नाही इथून? उठा हात.
सानूचे पप्पा, मा इंग की नाही आपल्या म्हाळाला भूत भूतीन्या लई आहेत म्हण, खरं आहे की?
हा. हा. हम्म. हम्म हम्म.
हे की नाही लय डेंजर राहतात म्हणते, अन रोडनं येणाऱ्या जाणाऱ्या माणसाला आडीत्यात म्हण, भीव दाखवतात म्हण.
हम्म.
मायो लय डेंजर राहतात म्हणे माय.
<laughs> हिंग हेंडगा उगाच पाप त्या भूत भूतिनेच नाव काय की बदनाम हाया.
अबो.
खर तर ह्या जगामध्ये डेंजर म्हणत तर बायको नावाचा प्राणी हाय.
मला गुणवान भेटलाई नवरा बाई.
ती रानू मंडल रेल्वे स्टेशनला गाणं म्हणली की एका दिवसात व्हायरल झाली. ती मोनालिसा माळा इकित कुंभ मेळ्यात काय बसली, ती फेमस झाली. तर आम्ही म्हणजे जेऊर मध्ये एवढं सुकाट बोंबील इकलं तर आम्हाला कोणी विचारे ना बी बाया.